साधा साधा लवकर साधा. काही दिवसांपूर्वी संपर्क करू नका, संपर्क साधा असं सुचवलं होतं आम्ही. त्यातला साधा हा शब्द दिसतो तितका साधा सुद्धा नाही. मोठा गमतीदार शब्द आहे तो. किती ठिकाणी आणि किती संदर्भात तो वापरतात हे दाखवण्याची संधी साधायची असं आज ठरवलं आहे. त्यासाठी आजचा मुहूर्त साधणं गरजेचं आहे, कारण शब्दांचीच रत्नेचं उद्दिष्ट साधायचं तर हा व्हिडिओ वेळेवर प्रसिद्ध व्हायला हवा, तरच आमच्या प्रेक्षकांचा दर रविवारी खमंग खुमासदार व्हिडिओ पाहायचा कार्यभाग साधला जाईल. तेव्हा मराठी भाषेचं हित साधायचं तर हा व्हिडिओ आणि त्या योगाने हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. असो, आता मात्र तुम्हा सर्वांची रजा घेतो, कारण समोर गरमागरम वाफाळती कॉफी आहे आणि शेजारी कुरकुरीत साधा डोसा. त्यांचा आस्वाद घ्यायचा तर ही वेळ साधणं गरजेचं आहे, नाहीतर उशीर व्हायचा.